गुडू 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 कुणाला?
आल्यापासून खेळणं चाललंय दोघांचं, आजी नातवाचं प्रेम. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि जशी आपल्या नवीन दिवसाला दररोज खूप छानपणे सुरुवात होते तशीच आज नवीन महिन्याला कॅलेंडरला सुद्धा सुरुवात झाली. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस, हॅपी न्यू इयर. हे नवीन वर्ष तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना सुख समाधानात, ऐश्वर्यात, आनंदात आणि अगदी समाधानात जाऊ दे व तुम्हाला हे पूर्ण वर्ष अगदी आनंदमय व सुखदायक जाऊ दे एवढीच इच्छा आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे खरंच इतका छान योग जुळून आलाय ना स्वामी भक्तासाठी. त्यांना सुद्धा स्वामीमय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज वर्षाची सुरुवातच गुरुवारी स्वामींच्या आशीर्वादाने झाले तर इतकं मस्त वाटतं ना. स्वामींकडून आलेली पॉझिटिव्ह एनर्जी भेटले सुरुवातीला तर याचं समाधान होतं. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा स्वामींचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात केले. आमच्या बाबांना देवांची एवढी हौस आहे ना, ते कोणत्याही ठिकाणी गेले दर्शनाला तर तिथून ते फ्रेम घेऊनच येतात. आणि हॉलमध्ये इतक्या फ्रेम लावले तर मी दाखवते. या सगळ्या फ्रेम तिने स्वतः आणलेत आणि लावून घेतलेत. आणि खूप छान दररोज त्याची पूजा वगैरे असतं त्यांचं चालू. तर सकाळी सकाळी दर्शन सुद्धा घेतलंय. सकाळपासून बाळूमामाचा ड्रेस घालून फोटो काढायचे म्हणून विरू एवढी गडबड करतोय. तर आता बाबा त्याला भंडारा लावून घेत आहेत. लाव विरू
वर मान जरा.
वर डोळे झाका. अरे बापरे केवढा मोठा. चला आता फोटो काढायचे मस्त मस्त. विरू बाबांसोबत देवांचे आशीर्वाद घेतोय. कसं वाटलं विरू आज? हा घातलं ना ड्रेस, बाबांचं आणि विरूचं मॅच झालंय. आज एक जानेवारी असल्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात तर प्रत्येकाचं असतं की आजपासून ही गोष्ट करायची, ती गोष्ट सुरू करायची. तर मी सुद्धा माझ्या रुटीनमध्ये तीन चांगल्या गोष्टी ॲड केलेत आणि त्या तीन नवीन गोष्टी ज्या काही ॲड केल्या त्या नक्की फॉलो करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही सुद्धा नवीन चांगल्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये ॲड करा आणि त्या गोष्टी फॉलो करताना कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. आणि जर आपल्याला असं वाटत असेल आपल्याकडून होत नाही तर त्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही प्रिंटआउट करू शकता किंवा प्रिंटआउटचा ऑप्शन नसेल तर रायटिंग करून जिथे आपण कायम जाता येता बघू शकतो अशा भिंतीवर चिकटवू शकता, जेणेकरून ते आपल्याला कायम बघून त्याची जाणीव होते की आपल्याला हे करायचं आहे ते करायचं आहे असं. तर मी सुद्धा तीन गोष्टी ॲड केलेत आणि जेव्हा त्या सक्सेस होतील तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. मुंबईमध्ये जेवताना मी दरवेळी बोलत असते की आईंच्या हातची स्पेशल चटणी आता घेतोय, तर आज त्या बनवणार आहेत तर मी आज नक्की शूट करण्याचा प्रयत्न करेन. आणि खरंच ती इतकी मस्त बनवतात, टेस्टी असते आणि असं जास्त काही त्या म्हणजे असं पसारा वगैरे नाही, झटकीपट एकदम बनवतात, परंतु खूप टेस्टी असते. तर ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन आज. चार ते पाच मोठे गड्डे सोलून घेतले आणि लसूण एकदम असा स्वच्छ सोलून घेतलाय. आणि मी लसूण सोलत होतो तोपर्यंत आईंनी सगळी तयारी करून घेतले. अजून बाकीचं साहित्य सुद्धा घ्यायचं आहे. शेंगदाणा आधीच भाजून घेतल्यात आणि खोबरं सुद्धा सुका असल्यामुळे काही भाजायची गरज नाही. आणि थोडंसं जिरे आणि तीळ भाजून घेतोय आणि आता थोडं भाजत सुद्धा आले ते चडचड एकदम असा आवाज येतोय. हा जो घरचा कढीपत्ता होता तो दोन दिवस सुकवलेला मी थोडा एकदम कमी तेलात थोडासा परतून घेतलाय. मगापासून भाजलेलं शेंगदाणं, खोबरं, तीळ, जिरं, कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची जे काही साहित्य घेतलं होतं ते एकदम बारीक करून घेतले मिक्सरला. आणि थोडंसं त्यामध्ये चटणी आणि मीठ सुद्धा टाकायचे. आणि इकडे फोडणी देण्यासाठी तेल घातले आणि आता हे बारीक गॅसवर सगळं भाजून घेतील. असं भाजल्यामुळे कसं चटणी एकदम खमंग होते. बारीक गॅसवर भाजून घेतोय आता. विरू आवडते ना तुला? तू खाणार चटणी? हा, खुश? आईला सांग मला आवडते चटणी.
आई मला आवडते तसली.
हा, तुझ्यासाठी बनवले, तुला आवडते म्हणून.
ता ता
तू तिखट खाणार?
हा.
आणि आता थोडीशी भाजल्यानंतर एकदम अशी थोडी सुटसुटीत झाली. मध्यम अशा गॅसवर आईनी चटणी भाजून घेतली तीन ते चार मिनिट आणि एकदम असा खमंग वास सुटतोय. आणि हे बघू शकता आता थोडेसे गटके आहेत त्याला, पण नंतर गार झाल्यानंतर आपण हातानं बारीक करू शकतोय किंवा आपोआप पण बारीक होतात. आज आमच्या गावात वालंगचा कार्यक्रम आहे, त्यामुळे विरू आणि बाबा सकाळीच तिकडे गेलेत. आता दुपारचे दीड वाजले तरी अजून आले नाहीत. कधीपासून आम्ही त्यांची वाट बघतोय परंतु अजून काही आले नाहीत. आणि संध्याकाळी आता अलीकडे एक पाच ते सहा गुरुवार झाले असेल, स्वामींची आरती असते, त्यामुळे मी आज थांबून उद्या हळदीला जाणार होते, परंतु मला अचानक अडचण आली त्यामुळे मी आजच जाणार आहे. त्यामुळे एवढं काम लोड आहे, बॅग पॅकिंग करायचं आहे, घरातलं सगळं आवरायचं आहे आणि आता इथूनच सगळं साहित्य घेऊन डायरेक्ट मी तिकडूनच जाणार आहे. त्यामुळे सगळं साहित्य एकदम घ्यायचं आहे, काय विसरता कामा नये. कारण माझं दरवेळी असं आहे की काय नाही तर काय शंभर टक्के विसरतच. खूप प्रयत्न करते की सगळं आठवून घ्यायचं, परंतु ते काहीतरी विसरणं होतच माझं. मगापासून इतका वेळ विरूची वाट बघतोय कधी येईन, तर आता दुपारी बरोबर दोन वाजता आलाय. थकवा नाही आला तुला तिथं? झोप नाही आली? आणि पालखीतून गेलेला तर एवढा माखलाय, पूर्ण डोक्यात वगैरे भंडारा आहे आणि अंगाला सुद्धा पूर्ण भंडारा लावून घेतलाय. आणि आज टी शर्ट कोणता घातलाय विरू?
भाऊ होता.
आवडला तुला? विरू तिथं प्रसाद होता ना, काय खाल्लंस तू?
बाटली बाप दी.
हा हा की आपल्या हातान खाल्लं? मग घरा
नाही नाही बापुली चाललं मला.
चारलं व्हय.
आता हळदीला येणार तू?
हा.
बाबा येणार आहेत न्यायला.
आणि ता हा दात दुलल
आता जायचं आपण. Love you.
का
हा माझा लग्नातला शालू आहे आणि खरंच इतका मस्त आहे ना, नेसल्यावर तर इतका भारी दिसतोय. आणि दरवेळी मी आल्यावर असे एक दिवस सुकवायसाठी बाहेर घालते आणि काल मी घातला होता उलटी घडी घालून. तर आता जायची वेळ आल्या तर व्यवस्थित पॅक करून ठेवते.
ए आती
आणि हा त्याचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज सुद्धा इतका मस्त आहे ना, खूप आवडतोय मला. आणि ग्रीन कलर असल्यामुळे कोणत्याही साडीवर सूट होऊ शकतोय. आणि या ह्याचा मस्तपैकी शालूचा बॉक्स होता, परंतु एका लग्नाच्या गडबडीमध्ये तो कुठेतरी हरवून गेलाय. त्याच्यामुळे मी असं या कॅरी बॅगच्या पिशवीमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवते दरवेळी. रेडी. आणि आता तो ठेवून घेते. आणि हा आहे माझ्या साड्यांचा कप्पा, पूर्ण व्यवस्थित ठेवलेत.
जाऊ नको जाऊ ना
आणि हा माझा कायमचा टेडी बिअर आहे.
माझाय.
हा, आणि हे सगळे ब्लाऊज आहेत ते मला मुंबईला फिटिंगला घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे एकाच पिशवीत ठेवलेत. आता ही डायरेक्ट पिशवी घेते. कपाटातलं सगळं आवरून झाले, जे काही साहित्य पाहिजे ते सुद्धा घेतले. आता बॅग दाखवते. बॅग सुद्धा आधीच भरून घेतले. आणि आजच्या बॅगेमध्ये सरप्राईज, कपड्यांशिवाय अजून एक वस्तू आहे, ती म्हणजे कुकर.
मम्मा मम्मा.
<laughs> हातात पिशवी घ्यायला थोडंसं एक्स्ट्रा जड होणार, त्यामुळे मी बॅगेतच ऍडजस्ट केले. बॅग वगैरे सगळे भरून घेतले आणि अशी झाले एकदम सुरसुरीत चटणी, खमंग वास येतोय. आणि घरात थोडीशी चटणी ठेवली आणि नातवासाठी जास्त चटणी दिली आईंनी, फुल्ल असा डबा भरलाय. इकडे घरचे सोललेले शेंगदाणे, यामध्ये सुकं खोबरं आहे. आणि इकडे एकदम थोडीच आवळा कॅन्डी आहे, ज्योतीला आवडली त्यामुळे तिला थोडी दिली. आणि हे अनारसचं पीठ आईंनी घरात तयार केलेलं, तर ते अनारस बनवण्यासाठी मला दिले. इकडे वीरूसाठी मस्त ओरिओचा छोटासा पुडा आणि त्याच्यासाठी हे व्हील सुद्धा आहेत. आता हे सगळं साहित्य एका खाऊच्या पिशवीत भरून घेते. फुल्ल बॅग भरून झाले, जेवढं साहित्य भरता येईल तेवढं व्यवस्थित भरून घेतले. आणि ह्याच्यात मावत नसल्यामुळे या बॅगेमध्ये सुद्धा थोडं खाऊचं साहित्य घेतले. आता एवढंच आहे, हळदीला गेल्यानंतर याच्यामध्ये अजून एक बॅग मोठी ऍड होईल. मगापासून पप्पांची इतका वेळ झालं वाट बघतोय आणि आता आले. तर येताना ही नीट केलेली मेथी, थोडंसं घरचे चिक्कू आहेत, अजून पिकलेले नाहीत. इकडे दिडक्याच्या व वरण्याच्या शेंगा मिक्स आहेत. आणि आईबाबांसाठी मम्मीने एक स्पेशल डिश दिले, ती म्हणजे गाजराचा हलवा. तर आता हे सगळं पटकन आवरून घेते आणि मला जायचंय सुद्धा.
बघ, माझी सोनी गो, माझी सोनी. ते बघ गोड बघ, गोडू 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 कुणाला?
आल्यापासून खेळणं चाललंय दोघांचं, आजी नातवाचं प्रेम.
म्वा. गोडू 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 गोडू.
आई आई
हा
हम्म ते बघ घोडं गेलं, ते बघ दिसतंय, ते बघ, ते बघ तिथनं बघ, ते बघ तिथं दिसतंय.
मला धुते दीदी ते तिथं जातात.
हम्म म्वा. मग ते
वीरू काय कराय? मम्मी दूध घालायला जात होते तर वीरू इतका मागं लागला तिच्या आणि त्याचं एकच चाललं होतं की दुधाची जी मोठी किटली आहे ती माझ्या हातात द्या आई. तर मग त्याला जड उचलला नाही म्हणून मम्मीने एक आयडिया केली की घरातील एका लहान किटलीमध्ये थोडंसं दूध घातलंय आणि त्याच्याकडे दिले, तर तो एवढा खुश झालाय ना. आणि आता ते दूध घालायला गेले तर कमीत कमी अर्धा पाऊण तास तर लागेलच त्यांना सगळ्यांना भेटत बोलत येण्यासाठी. आणि थोडं आज दुपारी इस्पुर्लीमध्ये मला कालचा व्हिडिओ एडिट करायला टाईम नाही भेटला, तर तो आता पटकन करून घेते आणि अपलोडिंगला सुद्धा टाकायचा आहे. गावी थोडंसं नेटचा इश्यू होईल असं वाटतंय मला, परंतु बघते हर्षूच्या एक दोन फ्रेंडला मी कॉल करून बघितलं तर ते बोलतात की आहे वायफाय अवेलेबल, तर तो आधी पटकन एडिट करून घेते. सकाळी केलेला गाजराचा हलवा संपलाय आणि आता लेक रुसल्यामुळे पुन्हा लेकीला करायला चालू आहे. आणि मदत कोण करतंय?
वीरू
विरू तू केवढं किसलं बा?
मला नाही जमते नाही.
ए दे की ग बाई I. हा किसतंय आता माझं पिल्लू कसं किसतंय बघ.
घे घे, यात घे.
हा विरू किसून दाखव. माझं बाळ प्रत्येक गोष्टीत मला मदत करतंय.
हम्म ते
होय ना बाळ, लय शहाणा आहे पिल्लू माझं. हळूहळू करायचं बाळ, आपल्या मम्माला मदत करायची. अगो बघ मम्मी पिल्लू मी सांगतो थांब, हे असं पकड, या बाजूला पकड असं. हा आणि आता करा. अगो अगो वा वा, आज हलव्याला खरंच भारी चव येणार आहे. वीरूने एवढा गाजराचा किस केलाय, आता कोण खाणार
मी नाही,
का?
मी बनवलं.
मग कोण खाणार?
मामा.
मामा.
मामाला ठेवायचं, आल्याला द्यायचं.
हा हा.
हा मम्मीने लिकीसाठी सेपरेट हलवा बनवलाय पुन्हा एकदा आणि नवीन वर्षाची सुरुवात एकदम गोड केले. मम्मी आणि वीरू दोघे जण मिळून भाकरी करतायत आणि मी मस्तपैकी निवांत बसून एकदम अशी रेस्ट घेते. माहेर पण हे खरंच संसारिक मुलगीसाठी एक वेगळंच सुख असते आणि आता ते दोन दिवस मस्तपैकी उपभोगून घेते. गावाकडे थंडी जरी नॉर्मल असेल तरी मुंबईकरांसाठी आज एक सकाळी खूप मोठी शॉकिंग गोष्ट घडले, ते म्हणजे सकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान इतका मुसळधार पाऊस चालू होता. काय माहित अचानकच पाऊस आला. ते जेव्हा सिद्धिविनायक मंदिरला गणपतीच्या दर्शनासाठी गेले होते तर बोलतात की इतका पाऊस होता की समोरचं काय नाही दिसत.
परंतु आता तिकडे पाऊस पडलाय, त्याचा परिणाम इकडच्या थंडी होऊ नये म्हणजे एवढंच आहे, कारण कुठेही जर पाऊस पडला तर त्याचा परिणाम जास्त थंडीवर जाणवतो, नाहीतर मग आमचं कोल्हापूर अख्खं गारटून जाईल असं. अ, आता जेवणाची टाइम झाले तर सगळेजण मिळून मस्तपैकी जेवण करतो. खूप दिवसांनी सगळेजण एकत्र बसणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.